बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पंचवीस. देशात वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण सुरू आहे. अर्थसंकल्पावरती उद्यापासनं अधिवेशन आणि दिल्लीमध्ये सर्वीकडे त्याच्यावरती चर्चा सुरू आहे की यावेळेस काय काय नवीन येणार किंवा काय जाणार आणि कुठल्या कुठल्या याच्यावरती अधिक टॅक्सेस लागतील, अशा पद्धतीचे वातावरण आहे. अनेक लोकांनी अ, विचारवंत अर्थशास्त्रज्ञ याच्यावरती लागलेले. यावेळेचं अर्थशास्त्र अ, अर्थ अ, बजेट प्रोड्यूस करताना अर्थमंत्र्यांना सुद्धा फार त्रास होणार आहे, कारण ज्या पद्धतीने संपूर्ण आपली इकॉनॉमी ज्या शेअर मार्केटवरती अवलंबून होती ती पूर्णच्या पूर्ण ढासळलेली आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की बँका, इन्शुरन्स कंपन्या, पब्लिक सेक्टरचा सर्व पैसा हा शेअर मार्केटमध्ये संपूर्ण लागला होता. पेन्शन स्कीम पासून सर्वच्या सर्व मात्र तिथे लागलेलं होतं. आणि ज्या पद्धतीने शेअर मार्केट मागच्या ह्याच्यात, आ, दहा लाख करोडनी ढासळला आत्तामध्ये आणि त्याच्या आधी सुद्धा, त्याच्यामुळे या देशाची आर्थिक स्थिती अत्यंत वाईट आल्याचं दिसतंय आहे. पण आता बघूया हे कशी रिकव्हरी होईल किंवा कशा पद्धतीने होईल. अमेरिकेसोबत ज्या पद्धतीचे आपले संबंध अजून जे वाईट थोडेफार होते ते जास्त वाईट झाल्याची बाब आहे. ते म्हणजे चायनासोबत आपले संबंध वाढवून आपण पुन्हा आंतरराष्ट्रीय लेवलवरती आपण आपली स्वतःची कोंडी करून घेऊ. कारण चायनाच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातत्यानं म्हणायचे की यांच्यावरती मोस्ट अनट्रस्टफुल आहेत आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवायला नको आणि ते लोक कधी तुमच्या पाठीत खोरा खूप असतील याच्याबद्दल शंका नाही. त्याच्यामुळे त्यांच्यापासून दोन हात दूर राहिलं पाहिजे हे त्यांचं वक्तव्य आणि त्यांचं भाष्य भाषिक होतं, भाकीत होतं असं. यांच्यापासून आपण जेवढं दूर राहिलेलं आहे तेवढं आपल्यासाठी जास्त उपयोगाचं राहील. आज, अ, चर्चासत्राच्या आधी आज, अ, सर्वात पहिले राष्ट्रपतीचं आप-, त्याच्यावरती, अ, भाषण असते आणि राष्ट्रपतींनी, अ, याच्यावरती उद्या उच्चा उद्या मांडणाऱ्या, अ, याच्यावरती बजेटवरती आज भाष्य असते. त्यांचं भाषण अत्यंत रटाळ आणि फार लांब होतं आणि त्याच्यामध्ये सोनिया गांधींनी कुठेतरी असं एखाद्याच्यात बोललं की त्या थकलेल्या दिसतात, त्या थकलेल्या दिसतात म्हणजे थकलेल्या आहेतच, त्याच्यात काही हेच नाही. सर्व आता म्हातारपणामध्ये ह्या अशा गोष्टी होतील त्याच्यामुळे आणि रटाळ बोलणं बोलता बोलता त्या अडकत होत्या. म्हणजे या पद्धतीचं त्यांचं जे भाषण ऐकून सोनिया गांधींचं वक्तव्य केल्याबरोबर बीजेपी आक्रमक झाली आणि त्यांनी सांगितलं की पंतप्रधान म्हणजे, अ, एक, अ, सोनिया गांधींनी राष्ट्रपतीचा अपमान केला, अशा पद्धतीच्या खूप बाब हे होत्या. पण शेवटी त्यांच्या लक्षात आलं की आपण विरोधी पक्ष नेते आहोत आणि त्यांनी जे काही गव्हर्नमेंट लिहून देत असते तेच त्यांना बोलायचं असते. त्या पद्धतीने रटाळ लिहून दिलं, त्याच्या पुन्हा रटाळ बोलल्या गेलेला आहे. अशा पद्धतीचं आहे. एक दुसरी आतापर्यंत सोनिया सोनिया आपला राहुल गांधी दिल्लीच्या याच्यामध्ये सातत्यानं हे करत होते, पण यावेळेस प्रियंका सुद्धा त्यांच्या साथीत आलेली आहे. आतापर्यंत अनेक लोकांनी याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते की अजूनपर्यंत प्रियंका गांधी दिल्लीच्या राजकारणात का उतरत नाही आहे, परंतु ती आजपासून उतरलेली आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठा बदल झाल्याची दिसते आहे. आम आदमीचे सात आठ खास आमदार हे त्यांनी रिझाईन केल्याचं दिसत आहे, त्यांनी पक्ष सोडल्याचं बाब आहे. दुसरं, तिथे बीजेपीने आपल्याला स्वतःला विड्रॉ केल्यासारखी स्थिती निर्माण झालेली आहे आणि संपूर्ण आपलं समर्थन आम आदमीला देण्याच्या विचारात दिसत आहे. परंतु आता यावेळेस झालेलं आहे की काँग्रेस तिथे संपूर्ण स्पष्ट म्हणजे नाहीसं होतं, तिथे मात्र आता काँग्रेसने मोठ्या प्रमाणात आपली ताकद लावलेली आहे, संपूर्ण लोकांना तिथे उतरवलंय आणि त्याच्यामुळे तिथे आज दिल्लीचं जे वातावरण जे आलेले ते खरोखर एका अर्थानं फार गरजेचं म्हणजे काँग्रेसला पोषक असं आहे. त्याच्यामुळे निश्चितच अनेक असं म्हणता येईल की काँग्रेसला यावेळेस दिल्लीमध्ये काहीतरी चांगल्यापैकी यश पाहायला मिळेल. दुसरं, एका एस सी एस टीच्या अनुसूचित जाती जमातीच्या एका याच्यात अधिवेशनामध्ये राहुल गांधींनी तिथे हजेरी लावली आणि बोलताना ते म्हणाले की अनेक गोष्टी मी जर तिथे म्हणजे कन्याकुमारी ते इथपर्यंत श्रीलंका श्रीनगरपर्यंत ज्यावेळेस मी गेलोय कन्याकुमारी, पण त्याच्यामध्ये मी एकटा नव्हतो, तर त्याच्यामुळे माझ्यासोबत अनेक लोक जे जॉईन झालेले आहेत, त्याच्यामुळे मी त्याचं श्रेय माझ्यावरती घेत नाही, लोकांचं आहे. बाबासाहेबांनी सुद्धा ज्या पद्धतीने त्यांनी भोगलं आणि लोकांनी ज्या पद्धतीने त्यांचा छळ केला, या समाधानी केलेला आहे, त्याच्यामुळे ते तशा पद्धतीने आलं. म्हणजे आम्ही जे केलेले ते तुमच्या तुमच्या ह्याच्यावरतीच आम्ही करतो आहोत. त्याच्यामुळे आणि ते बोलताना शेवटी शेवटी बोलले की मी काँग्रेसने अनेक बाबी त्यांच्या चुका झालेल्या आहेत, त्यांनी एस सी एस टीच्या अनुसूचित जाती जमातीच्या अनेक लोकांना दुखावलेले आहेत, जवळ घेऊ शकले नाही, त्याच्यामुळे त्या चुका झालेल्या आहेत, ते पुन्हा आता ते दुरुस्त करण्याच्या ह्याच्यात आहेत आणि त्यांना पुन्हा आता एस सी एस टीच्या लोकांना जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ते पुन्हा काँग्रेसमध्ये सामील करण्याच्या विचारात आहेत. एवढं त्यांनी बोलल्यानंतर संपूर्ण बीजेपी आणि आर एस एस संपूर्ण हादरलेली दिसते. अशा पद्धतीने आज आम्ही या सर्व घडामोडीकडे आज सर्वजण पाहत आहेत. आज DAINIK BAHUJAN SAURABHकडे आपण थोडस थोडासा.
हे घेऊ आपण, आढावा घेऊया. आज एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आज आम्ही एक वेगळा दिवस म्हणून आज साजरा केला. मूक नायक व बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी निमित्ताने संवाद मार्च, आणि त्याच्यासाठी सर्वात महत्व म्हणजे दलित DAINIK BAHUJAN SAURABH पेपरचा कशा पद्धतीने घरोघरी पोहोचेल याच्यासाठी आम्ही मोठा मार्च झाला. अनेक लोक होते त्याच्यात आणि मोठा मार्च आपला रिझर्व्ह बँके चौकातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर इंदोऱ्यापर्यंत मोठ्या प्रमाणात हा मार्च होता आणि अनेकांची तिथे भाषणं झालेली आहे. मोठमोठ्या लोकांनी तिथे हजेरी लावल्याची बातमी आहे. आज तसंच त्याच्या खाली पंधरा वर्ष विद्यार्थ्याची रॅगिंगला कंटाळून आत्महत्या ही एक कोचीची बातमी आहे. निवडणुकाच्या तोंडात आम आदमी पार्टीला खिंडार, तिथे जवळपास सात लोकांनी तिथे रिझाईन केल्याची बातमी आहे. स्मृतिशेष महादेवराव बाजीराव गणवीर यांचा पंचेचाळीसवा स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. आज दीक्षाभूमी नागपूर में इंटरनॅशनल त्रिपिटक संगायन Bharat, Thailand, Myanmar, Sri Lanka, Cambodia, Vietnam, Bangladesh के नऊशे नऊ नऊशे पेक्षा अधिक भिक्षुक बुद्ध वचनावर तिथे संगायन करणार आहेत. रविवारी दिनांक दोन फेब्रुवारी पासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे. स्थळ दीक्षाभूमी, मुख्य स्तूप, समय सहा सकाळी सात वाजतापासून तो कार्यक्रम होणार आहे. तिथे सर्व लोकांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. जे जे लोक रिलिजियस याच्यामध्ये इंटरेस्ट ठेवतात त्या त्या सर्व लोकांनी तिथे हजर राहायचं आहे. इंटरनॅशनल त्रिपिटक चेटिंग काउन्सिल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती, दीक्षाभूमी, अलोका ट्रस्ट, संजीवनी सखी मंच, बोधिपट बोधिपक्षीय धम्म फाउंडेशन, समता सैनिक दल, Voice of Indi Indigenous People for Justice and Peace इत्यादी संस्थांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आज पान दोन वरती आजचा टायटल आहे, जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. त्याच्याशिवाय तुमचं आयुष्यात काही हे महत्वाचं नाही आहे. आजचे महत्वाचे लेख त्याच्यामध्ये आजचा आमचा संपादकीय आहे बोर्डाच्या परीक्षेत बुरखाबंदी. अनेक लोकांनी मुलींनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही रोज बुरखा घालतो आणि परीक्षेच्या वेळेस जर आम्ही बुरखा घातला नाही तर आम्हाला पुन्हा त्याच्यातनं पुन्हा आम्ही त्या पद्धतीने पेपर बरोबर सोडवू नाही सोडवू शकणार नाही, तर त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी अलाव करावा. आणि एकीकडे सुरक्षा किंवा कॉपी होऊ नये याच्यासाठी बुर बुरखाबंदी करण्यात आलेली आहे. याच्यावर याच्यावरती आधारित आज आमचा लेख अत्यंत महत्वाचा आहे. एका बहुजन सौरभमध्ये दिनांक अठरा नोव्हेंबर चोवीस रोजी सदरचे वृत्तपत्रात लेखिका सारिता सातारडे यांच्या मनुस्मृतीला पुन्हा परत जाऊन संविधानात जागत करावा या शीर्षकानुसार लेखन केले होते. त्यावर माझे स्वतःचे आणि मी प्रतिक्रियात्मक रूपात सादर करीत आहोत. हंसराज गजभिये यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. मनुस्मृती जाळण्यास कोण समोर येईल अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या नंतर कोण, अशोक भरणे यांची यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज शिक्षणाशिवाय व्यक्ती विकास अशक्य अशक्यप्राय, प्रवीण बागडे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. नहीं हूं मैं गांधी का चेला, ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा हा लेख. पान तीन वरती शिक्षण हेच गरीब गरिबी आणि अज्ञान दूर करण्याचे साधन आहे. आज त्याच्यावरती आजच्या पाच तीन वरती डॉक्टर बाबासाहेबांच्या पत्रकारितेवरील सुवर्णपान म्हणजेच मूकनायक, कारण ज्यावेळेस मूकनायक झालं एकोणीसशे बत्तीस साली अत्यंत त्यावेळेस बाबासाहेबांची अवस्था आणि सर्व पूर्ण समाजाची अवस्था पाहून त्याच्यावरती आधारित रतन तायडे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे आणि वाचनीय आहे. तुम्हा सर्व लोकांनी वाचायला पाहिजे. वाघिणीचे दात याच्यावरती अनंत खेडकर यांचा एक छोटासा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. एक धम्मनीती हीच भारतभूमीची राष्ट्रीय उज्ज्वल यशाची विचारधारा आहे अशावरती अनिरुद्ध शेवाळे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे, वाचनीय आहे आणि सर्वांना इच्छे हे आहे, विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये वाचावं. शुभ मुहूर्त चक्र चक्रव्यूहाचे बळी, पंचांगामुळे जे जे लोकांचे नुकसान झालेले आहे त्याच्याबद्दलचा हा लेख अनिरुद्ध कांबळे अनिरुद्ध कांबळे यांचा लेख. धम्मनीती हीच भारतभूमीची राष्ट्रीय उज्ज्वल यशाची विचारधारा असणारा लेख अनिरुद्ध शेवाळे यांचा. त्याच्यानंतर प्रमोद मुंचा एक अत्यंत वाचनीय आहे आज. जात व्यवस्था आणि राजकीय पक्ष याच्याशी असणारा सांगड आणि त्याच्यापासनं ज्या प्रमाणात आर एस एस आणि बीजेपीने सर्व जास्त सत्ता काबीज केलेली आहे त्याच्यावरती आधारित हा लेख. आज पान चार वरती बघूया. नागोराव पाटणकर बाल उद्यान खुले झालेले आहेत. एक उत्तर नागपुरामध्ये फार मोठी एक अनेक लोकांनी त्याच्यामध्ये यश त्यांना यश मिळालेलं आहे. दीक्षाभूमीला देश विदेशातील दोनशे पेक्षा अधिक भिक्षू करतील बुद्धवंदनाचा निदान. आज फार मोठा कार्यक्रम नागपूर इथे होत आहे. सर्वच लोकांना विनंती आहे की त्यांनी त्याचा आज हे करावा. घर घर बहुजन सौरभचा अभियान आज अनेक लोकांनी आज मोठ्या प्रमाणामध्ये अभियान सुरू केलेलं आहे. आनंदराव आंबेडकर यांचा संवाद दौरा आज नागपूरला फेब्रुवारीला आज आज त्यांचा दौरा आहे. कपिलनगर महाअनिस शाखा कार्यालय कार्यकारिणीची निवड झालेली आहे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची यादी दिलेली आहे. महासरस्वती विद्या हवनच्या शोषणाला विद्यार्थ्यांनी बळी पडू नये, महाराष्ट्र अनिसचं म्हणणं आहे. पंचवीस हजार विद्यार्थ्यांसाठी नवीन वसतिगृह उभारणार संजय शिरसाट एक बार्टीच्या माध्यमातून एक मोठं पाऊल पुढे उचलण्याची त्यांची मनशा आहे आणि निश्चितच त्यांना दलित लोकांना त्याचा मोठा फायदा होईल. सुप्रसिद्ध नाटककार भूपेश भूपेश वराडे यांचा पंच्याहत्तरावा हिरक महोत्सव सोहळा आहे आणि उद्या त्यांच्यात फार मोठा एक कार्यक्रम त्यांनी आयोजित करण्यात आलेला आहे. सावित्री ब्रिगेडचा अनोखा तिळगुळ समारंभ आयोजित करण्यात आला आला होता. Karate the Shotokan sporting association for इंडियाच्या खेळाडूंनी मिळविली सोळा सुवर्ण पदके आणि गटार नाटकाच्या एकशे सातव्या प्रयोगाला पुलगाववासियांचा भरभरून प्रसिद्ध प्रतिसाद मिळालेला आहे. त्याची एक बातमी घेतलेली आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, तुम्हा आम्हा सर्वांना सातत्याने आम्ही सांगत असतो की हा जास्तीत जास्त लोकांना हा दैनिक बहुजन सौरभ पोहोचायला पाहिजे आणि आता आम्ही त्याच्यामध्ये पोर्टलमध्ये राहणार आहे, ई पेपर विकतो आहे आणि अनेक गोष्टीच्या आम्ही यावेळेस सुरुवात करतो आहोत. आम्ही पुढच्या एक या पुढच्या आठवड्यात याची आम्ही सुरुवात करणार आहोत. निश्चितच तुम्हा आम्हा सर्व लोकांना प्रत्येक जिल्ह्यात एक पेपर निघावा अशी आमची मनसा आहे आणि निश्चितच ती पूर्ण होईल अशी मला आशा आहे. पण तुम्हाला एक छोटीशी छोटंसं काम आहे की जे जे सर्व ग्रुपमध्ये दैनिक बहुजन सौरभला तुम्ही दिलं पाहिजे. लोकांना उपयोगीसाठी हा पेपर असल्यामुळे तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी समजून हे काम तुम्ही करावं एवढीच विनंती करतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.